नमस्कार, मी नरेंद्र जाधव पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आज बनवतोय मी गाजरचा हलवा. मार्केटमधून गाजर आणले होते, चांगले धुवून किसून घेतलेले आहेत. चांगले धुवून किसून घेतलेले आहेत. हे बर्नल जे तुम्ही बघताय ते तुम्हाला नवीन वाटत असतील, पण हे नवीन नाही आहेत, जुनेच बर्नल आहेत. लिंबू आणले होते सरबतासाठी, 3 लिंबू होते. सरबत बनवून राहिलेलं कचऱ्यात टाकण्यापेक्षा चांगलं भांड्यामध्ये गरम पाणी करून त्यात ते टाकले आणि थोडं विनेगर टाकून ते त्याच्यामध्ये भिजायला ठेवले होते. त्याच्यामुळे आता हे असे चमकत आहेत आणि थोडे मग घासून घेतले त्यांना. चला आता गाजरचा हलवा बनवायला सुरुवात करूया. गॅस पेटवतो. गॅस पेटवलाय, ठेवूया कढई. कढई चांगली धुवून घेतलेली आहे, जरा सुकून द्या आधी तिला. आता याच्यात टाकूया घी आहे. घी टाकलंय, जरा तापून दे. जरा गॅस लो करतो. तर टाकूया आपण किसलेले गाजर. गाजर पण झाले टाकून. आता याला चांगलं शिजून घेऊया.
मित्रांनो, 15 मिनटं झाले, तर 15 मिनटं त्याला चांगलं शिजून घेतले. आता त्याच्यामध्ये दूध टाकतो आणि थोडं दुधामध्ये शिजून घेतो. हे दूध गरम करायला इथे ठेवले आणि वेलचीची पावडर आहे, थोडी साखर टाकून चांगले बारीक व्हावे म्हणून थोडीशी साखर टाकून त्यात मिक्सरला लावून घेतले. आता याच्यामध्ये दूध टाकतो. दूध टाकल्यात. साखर मित्रांनो नंतर टाकीन, साखर अजून टाकलेली नाही. दूध आहे ते टाकतो. थोडा आता वेळ दुधामध्ये शिजवतो. मित्रांनो, 10-15 मिनटं झाली दुधामध्ये शिजवले. लक्षात, दुधामध्ये शिजवले. त्यामध्ये आता आपण टाकूया साखर. साखर टाकतो माझ्या अंदाजाने ही एक वाटी, दोन वाट्या टाकल्या आहेत. किती गोड होईल काय माहिती नाही. मावा सुद्धा आणला होता, तर मावा पण टाकून घेतो.
मावा पण टाकला आहे मित्रांनो, चांगलं त्याला ढवळतो. वेलचीची पूड केली होती ती सुद्धा टाकतो आता. मित्रांनो, अशा प्रकारे आपला हा गाजरचा हलवा तयार झालेला आहे. दूध थोडं जास्त झालेलं दिसतंय, पण चालेल, ठीक आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.